नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी खुशीवन कंट्रॅक्शनच्या विरोधात शिवसेना सांगली जिल्ह्याच्या आंदोलनाचा इशारा मिरज शहरातील किल्ला भाग येथे सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटचे काम करत असताना भिंत कोसळून एक जण जागीच तर सहा जण गंभीर जखमी झाले असून मृत आणि अपघाती व्यक्तींच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे कृषी कंट्रक्शनचे मालक कासिम मनेर आणि त्यांचे भागीदार कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर आणि त्यांना चुकीचे काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यबधाचा गुन्हा दाखल करा पहलवान विशाल सिंग राजपूत शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची पर परवानगी नाही कामगारांच्या सुरक्षतेबाबत कोणत्याही ठोस उपाययोजना नाहीत साईटवरील चाळीस फूट खोल काढून कोणतीही परवानगी नसताना मुरुम विक्री केली आणि या कामावर कोणतीही काळजी न घेता कामगारांना काम करायला लावले त्यामुळे कामगार मरण पावले आहे त्यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा रस्त्यावर उतरून जनआंदोलन करू असे जिल्हाप्रमुख पैलवान पै सिंग राजपूत यांनी मिरज शहराचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनद्वारे दिलेला आहे आणि यावेळी प्रमुख महादेव मगदूम मिरज शहर प्रमुख महादेव हलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार आनंद राजपूत सरोजिनी माळी शकिरा जामदार स्नेहल माळी बबन गायकवाड अमित सिंग राजपूत सुरज इसापुरे कुबेर सिंग राजपूत गिरीश जाधव आणि शिवसैनिक उपस्थित होते मिरजेच्या बाग येथील खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा ते सात लोक त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना तर त्या कृषीवन जे त्या मनेर, और त्या जी जी का कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमबाई मनेर यांनी निकृत दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मंदिर यांनी द्यायला पाहिजे त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी या ठिकाणी सन्माननीय पी आय साहेबांना पत्र दिलेलं आहे त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्यूमुळे पावला तर त्यावेळेला मिरज शर पी आय यांनी त्या, त्या जे सी पीच्या मालकावर आणि ज्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यपदाचा गुन्हा दाखल केलेला तर तो तोच अहवाल आम्ही पी आय साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे पण कासिमबाई मनद यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदळ मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आय। आयुक्त कामगार आयुक्त महापालिका यांच्या दरवाजामध्ये उपोषण आंदोलन निदर्शन करणार आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक ला करा आणि इन्स्टाला फॉलो करा